नहीं अन्ना ने किधर है, उधर उधर किधर से भी चल रहा है।
नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण पाहतात News eleven Maharashtra. आज बारा फेब्रुवारी आहे. मी विरार वेस्टला मुख्य रस्त्यावर उभा आहे. शहरामध्ये वाहनांची संख्या वाढते आहे. मोठ्या प्रमाणामध्ये वाहनं, दुचाकी, चारचाकी, वेगवेगळ्या प्रकारची वाहनं वाढतात. रिक्षा, वाहतूक, बसेस या सगळ्यांची वाहतूक वाढते. रस्ते मात्र तेवढेच आहेत. लोकसंख्या वाढली, वाहनांची संख्या वाढली, पण रस्ते मात्र तेवढेच आहेत. आपण ग्लोबल सिटीमध्ये ॲक्सिडेंट झाला म्हणून तिकडे चार ठिकाणी स्पीड ब्रेकर टाकून घेतले. विरार वेस्टचा जो स्टेशनपासून जकात नाक्यापर्यंतचा रस्ता आहे त्या ठिकाणी सुद्धा लोकांची मागणी आहे की त्या ठिकाणी सुद्धा लोकांची मागणी आहे की स्पीड ब्रेकर असले पाहिजेत. खास करून पेट्रोल पंपला काही लोक वळतात, काही लोक एम बी स्ट्रीटला जायला वळतात, तिकडे काही लोकांची मागणी आहे. आणि आत्ता मी उभा आहे इकडे भाजी गल्ली आधी जिकडे होती त्या ठिकाणी तिकडे मी उभा आहे. जर आपण बघितलं तर ही ही भाजी गल्ली आहे, ही भाजी गल्ली आहे, जुनी भाजी गल्ली. इकडे इथे जाण्यासाठी लोक वळतात. इकडे विद्याविहार शाळा आहे, इकडे पुढे जुना जकात नाका आणि सायन्स गार्डन आहे. तर या ठिकाणी स्पीड ब्रेकर असावा अशी लोकांची मागणी आहे. मी पुन्हा या व्हिडिओच्या द्वारे आवाहन करतो की विरार शहरात अपघात प्रवण क्षेत्र म्हणजे डार्क स्पॉट, अपघात होतात किंवा जिकडे मुलं स्कूल ची मुलं, लहान मुलं, ज्येष्ठ नागरिक कुठे रस्ता ओलांडतात, कुठे अपघाताचा धोका आहे, ते डार्क स्पॉट तुम्ही मला कळवा. मी traffic police, R T O आणि महानगरपालिका यांच्याकडनं मंजुरी घेऊन ऑफिशियल स्पीड ब्रेकर तिकडे तुम्हाला करून देईल, त्याच्यासाठी पाठपुरावा करेल. इकडे आपले रेग्युलर अश्विन म्हणून आहे जे रेग्युलर आपला व्हिडिओ बघतात. थोडं मोठ्याने बोला, क्या प्रॉब्लेम आहे, थोडं मोठ्याने बोला.
इकडे जे हे रस्ता जे आहे एकदम डेंजर रस्ता आहे. इथे आत आत एक सारा पण आहे, लहान मुले क्रॉस करायला रिक्षेवाले अनारीसारखे उलटे सुलटे कसे पण चालतात. इकडे पेट्रोल पंपकडे पण तिथे बघा कुठला पण एम बी मधना पण माणसं येतात, काय मतलबच नाही. किती ऍक्सिडेंट होतात म्हणून डेली बघतो मी, हॉस्पिटलमध्ये काम करतो, डेली बघतो. जेव्हा बघा तेव्हा इथे काच पडले असते, हे गाडीचे काच तुटले, ह्याचे तुटले. हे मेन मेन जगावर स्पीड ब्रेकर पाहिजे.
त्यांनी त्यांनी सांगितलेलं की या ठिकाणी आता मी उभा आहे, ही हा जुन्या जकात नगरवरून आल्यानंतर हे बाजूला सायन्स गार्डन आहे, इकडे बा इकडे भाजी गल्ली आहे, आतमध्ये आपण जातो विराटनगर यशवंतनगरच्या दिशेने आणि हा मेन रोड आहे. इकडे पेट्रोल पंपाजवळ आणि इकडे स्पीड ब्रेकर असावा अशी त्यांची मागणी आहे. तर मी तुम्हाला या व्हिडिओच्या द्वारे आवाहन करू इच्छितो की विरार शहरामध्ये स्पीड ब्रेकर, कारण एक सहा सहा सात वर्षापूर्वी महानगरपालिकेने ठराव केलेला की इंडियन रोड काँग्रेस असेल किंवा सरकारच्या मार्गदर्शक तत्वांप्रमाणे प्रत्येक ठिकाणी एकाच आकाराचे, एकाच साईजचे स्पीड ब्रेकर बसवले जातील. जे नियम आहेत म्हणजे शाळा, हॉस्पिटल, चौक, कॉलेज, ज्या ठिकाणी वर्दळीची ठिकाणं त्या ठिकाणी स्पीड ब्रेकर बसवले जातील असा ठराव केलेला आहे. जवळपास वसई विरारमधले सहाशे ते सातशे ठिकाणं त्यावेळेला निश्चित केलेली, पण ते काही पुढे झालं नाही. आता पाहिजे तसे स्पीड ब्रेकर केले जातात. बघा, आता हा स्पीड ब्रेकर इकडे आहे, एक हा स्पीड ब्रेकर इकडे आहे, पण त्याच्यावर पट्टा मारलेला नाहीये. मी आजच इंजिनियरला सांगून याच्यावर पट्टा मारून घेतो. पट्टा मारलेला होता तो निघून गेलाय, पण परत मारला मारला गेला पाहिजे, कारण शेवटी लोकांचा जीव महत्वाचा आहे, लोकांचा जीव महत्वाचा आहे. तुम्ही याच्यामध्ये काय वाटतं तुम्हाला, तुम्ही कमेंट करून सांगा. हा.